जागतिक महिला दिनानिमित्त युनिटी फाउंडेशन आयोजित ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम यांच्या वतीने कालिका मंदिर, मुंबई नाका येथे महिलांना नारी शक्ती महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नाशिक लोकशाही न्यूजच्या संचालिका अनिता लस्के यांना देखील यावेळी नारी शक्ती महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दरम्यान प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या ब्रह्माकुमारी पुष्पा दिदी, भाजप महिला आघाडी चिटणीस रश्मिताई हिरे, dental and cosmetologist doctor Rashmi Pachpande यांच्या प्रमुख हस्ते या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी या कार्यक्रमास नीलम साठे, प्राची तिवाडे, स्नेहल देव, पुष्पा अग्रवाल, आरती जैन, अनिता लस्के, स्वप्नाली भडांगे आदीचे मोलाचे सहकार्य लाभले.
ओम शांती. आज जागतिक महिला दिनानिमित्त युनिटी फाउंडेशनतर्फे एकता कदमने इथे महिलांचा नारी शक्ती सन्मान देऊन एक सोहळा आयोजित केला होता. महिलांचा सत्कार केला. या ठिकाणी अनेक क्षेत्रामधल्या विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या, सामाजिक असेल किंवा अनेक बिझनेसमध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, चित्रपटसृष्टी असेल, नाटक असेल, नृत्य असेल, वेगवेगळ्या क्षेत्रांमधील महिलांचा त्यांनी इथे सन्मान केला. एकताचं कार्य खूप चांगलं चालू आहे आणि असंच पुढे चालू राहो. दिन दुगनी रात चौगुनी तिचं कार्य वाढत जावो असा त्यांना आपण एक शुभभावना देऊ आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देऊ. ओम शांती.
आठ मार्च अ, जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या युनायटेड फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट एकता कदम यांनी अतिशय छान पुरस्कार सोहळा, नारी शक्ती सन्मान पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. अनेक क्षेत्रात विविध काम करणाऱ्या स्त्रियांना अ, त्यांनी आज खूप छान प्रकारे मोटिवेट केलं आहे. खरं तर अ, समाजात काम करताना किंवा आपल्या कला क्षेत्रात काम करताना कोणी जर अशी शाबासकीची थाप मारली, कोणी पुरस्कार दिला, तर नक्कीच प्रत्येक स्त्रीला एक प्रोत्साहन मिळतं आणि एक छान वाटतं तिला की आपण असंच काम करत राहायला पाहिजे. आणि आज वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अनेक सामाजिक स- संस्थांच्या अध्यक्षांना देखील, ज्या नाशिक शहरात विविध संस्था काम करतात, ज्या सामाजिक क्षेत्रात काम करतात, अशा अनेक महिलांना देखील त्यांनी पुरस्कार दिला होता. अ, मी खरंच एकताताईंचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं खूप मनापासून अ, अभिनंदन करते, कौतुक करते की एक स्त्री म्हणून एका स्त्रीनेच एका स्त्रीचा सन्मान ठेवला पाहिजे आपण असं म्हणतो, तर ते उद्दिष्ट ठेवून त्यांनी खूप सुंदर असा का कार्यक्रम अ, नाशिकची ग्रामदेवता कालिका माता हिच्या आशीर्वादात त्यांच्याच मंदिराच्या आवारात ठेवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते आणि ज्यांना कोणी ज्यांना कोणाला हा नारी सन्मान पुरस्कार मिळाला, मी त्यांचं देखील खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
डॉक्टर रश्मी पाचपांडे.
नमस्कार, मी डॉक्टर रश्मी पाचपांडे. आज इथे जो महिला दिनानिमित्त कार्यक्रम झाला, जो एकता मॅमने ऑर्गनाईज केला होता, तो फारच छान होता. अ, सर्व अ, म महिला संस्था जे चालवतात त्यांना पुरस्कार देण्यात आला आणि याच्यापेक्षा जास्त एन्करेजिंग गोष्ट मी अ, अजून पाहिली नाही आहे, कारण की जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी पुरस्कार दिला जातो, त्याचं अ, जेव्हा बाकी महिला हे बघतात तेव्हा त्यांना खूप एक एन्करेजमेंट मिळते आणि नवीन काहीतरी करण्याची ओढ निर्माण होते. सो हा कार्यक्रम एक अ, खूप अ, चांगल्या दिशेने चालला अ, गेला असं मला वाटतं आहे आणि ऑल the best एकता मॅमला आणि फ्युचरमध्ये पण असे ब त्यांनी कार्यक्रम आयोजित करावे अशी मी त्यांना अ,
नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. युनिटी फाउंडेशनमार्फत आपण सामाजिक कार्य अ, करत असतो. तसेच आपण विविध प्रकारचे प्रोग्रामही घेत असतो. त्यामध्ये आपण फॅशन शो, मंगळागौर, तसेच अ, सणवार, गणपती डेकोरेशन स्पर्धा अशी विविध स्पर्धा आपल्याकडे होत असतात. तर आपण मागच्या वर्षीपासून चालू केलेली ही प्रथा अ, महिला दिनानिमित्त आपण मागच्या वर्षीही एकवीस महिलांना पुरस्कार दिला होता आणि ह्या वर्षीही आपण आज अ, कालिका माता मंदिर देवस्थान अ, च्या हॉलमध्ये आज हा आपण कार्यक्रम घेतो आहे आणि ह्या कार्यक्रमाला आपण एकावन्न महिलांना पुरस्कारित करत आहोत अ, महिला दिनानिमित्त नारी शक्ती पुरस्कार देऊन. आणि तसंच आपल्या संस्थेमार्फत आपण अ, फक्त अ, एक कार्यक्रमच नाही तर आपण अ, गरजू मुलांना, त्यानंतर गरजू लोकांना खूप मदतही करत असतो. आणि अ, त्या आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्याला अ, जे लाभलेले गेस्ट आहे पुष्पा दिदी ब्रह्मकुमारीच्या, तसेच रश्मिताई हिरे अ, सरचिटणीस आहे त्या भाजपाच्या, त्यानंतर अ, रश्मिताई पाचपांडे अ, स्की ते डॉक्टर आहे. तर मी त्यांचे पण खूप खूप आभार मानते की त्यांनी अ, वेळ आपला वेळेत वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला त्यांचा अ, वेळ दिला. तसेच आपल्या कार्यक्रमासाठी काही अ, विशेष सहकार्य पण लाभलेले आहे. अ, पुष्पा अग्रवाल ताई झाल्या, तसेच नीलम साठे ताई, त्यानंतर अ, आरती जैन, त्यानंतर अ, म्हणजे असे बरेच आपल्याला सगळे सहकारी ला लाभले आहे या कार्यक्रम उभा करण्यासाठी. आणि आपण असेच कार्यक्रम पुढेही अ, चांगले घेत राहू. Thank you so.
दृष्टिकोनातून खूप प्रगतीपथावर आहे. त्यांना श्रमशील आणि श्रमनिष्ठ बनवणे खूप महत्त्वाचे आहे. वेळेचे आणि पैशाचे नियोजन होणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक ठिकाणी वेळ आणि पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. दीप, शिखा, सत्य, न्याय, सदाचार यांचे प्रतीक हा दिवाच देतो. सत्कार्यासाठी सर्वच कुर्बानगी करण्याची प्रेरणा हा दिवाच देतो. दिव्याने दिवा लागत गेला का दिव्याची माळ तयार होते. फुलात फूल जोडत गेले की फुलाची माळ तयार होते. तसेच माणसात माणूस जोडत गेले की एक सुंदर जग तयार होते.
आज आपण इथे आलेल्या एका मैत्रिणीबरोबर आपल्याला किती मैत्रिणी मिळाल्या आहे का गिनती कोणाला? भरपूर मैत्रिणी मिळाल्या ना? वैष्णवी पाटील, युनिटी फाउंडेशनतर्फे त्यांच्या पण खूप खूप शुभेच्छा. वर्षा देशमुख, वर्षा देशमुख या पण ऍक्टर आहेत. त्यांनी आणि मी बऱ्याच सिरियलमध्ये काम केलं आहे. ती पण माझी एकदम जवळची मैत्रीण आहे. आता अचानक भेट झाली, खूप आनंद झाला. तिने पण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. युनिटी फाउंडेशनतर्फे तिचेही खूप खूप स्वागत आहे. त्यानंतर अनिता लचके यांनी खूप खूप अभिनंदन रुचा. आमच्या युनिटी फाउंडेशनतर्फे तुला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आर जे रुचा, युनिटी फाउंडेशनतर्फे त्यांचे पण खूप खूप स्वागत आहे. पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अनिता लचके यांनी तयार राहायचंय. हॅलो. त्यानंतर सुरेखा मणी यांनी तयार राहत आहे. ह्या पण जी एस टी मधून रिटायर झाले आहेत. सर्व गुणसंपन्न अशा ते आहेत. नृत्यशैलीत ते अग्रेसर आहेत. अनेक स्पर्धेत त्यांचा सहभाग असतो. त्यांनी युनिटी फाउंडेशनतर्फे त्यांच्याही पुढील आयुष्यासाठी खूप खूप अभिनंदन. त्यानंतर गौरी परदेशी, पूजा दिवे. कृपया माईकला बोलतात ते त्यांनी शांत बसा, कोऑपरेट करा. मागच्या मागच्या द्या. सगळ्यांनी शांत बसा. मान्यवरांचा सत्कार करायचा आहे पुरस्काराने. खूप खूप धन्यवाद. खूप खूप अभिनंदन रुचा. आमच्या युनिटी फाउंडेशनतर्फे तुला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आर जे रुचा.
एकाचा हात वर होते, जे सगळ्यांना करावं लागतं, आहे की नाही? तेव्हा मी एवढं कोणी त्याच्याकडे एवढं काही लक्ष दिलं नाही, पण त्या.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.